नाशिक शहरात रंगणार राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धा. रविवारपासून स्पर्धेस प्रारंभ. सय्यद पिंपरी क्रीडा संकुलन आयोजन. नाशिक निफाड. महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र आणि नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने अंडर नाईन्टीन वर्षातील ज्युनियर राज्य अजिंक्यपद टेनिस क्रिकेट स्पर्धा, भव्य अशा राज्य टेनिस क्रिकेट स्पर्धा नाशिकमध्ये आयोजन करण्यात आले आहे. नाशिक येथील सय्यद पिंपरी क्रीडा संकुलन नाशिकच्या मैदानावर सतरा ते वीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान ही स्पर्धा होणार असल्याची माहिती स्पर्धेचे स्वागताध्यक्ष महाराष्ट्र राज्य सचिव मीनाक्षी गिरी व नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड यांनी दिली. महाराष्ट्रभरातून विविध जिल्ह्यातील चोवीस संघ या स्पर्धेत समावेश होणार आहे. त्यामध्ये यजमान संघ नाशिक पण सहभागी होणार असून स्पर्धेचे उद्घाटन सोमवार अठरा डिसेंबर संध्याकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनचे फाउंडर कन्हैया गुजर सर उपस्थित राहणार आहेत. खेळाडूची राहण्याची व्यवस्था, पदाधिकारी व पंच यांची व्यवस्था जनार्दन स्वामी पर्णकुटी नाशिक येथे करण्यात आली आहे.
नमस्कार, मी मीनाक्षी गिरी, टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सचिव. सतरा डिसेंबर ते वीस डिसेंबर अंडर नाईन्टीनच्या म्हणजेच एकोणावीस वर्षाच्या आतील मुलामुलींच्या राज्यस्तरीय सामने नाशिक येथे संपन्न होणार आहेत. सय्यद पिंपरी तालुका क्रीडा संकुल येथे सतरा ते वीस डिसेंबर रोजी ह्या सामने होणार आहेत. या सामन्यांमध्ये, राज्यस्तरीय सामन्यांमध्ये पूर्ण महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे सहभागी होणार आहेत. या सामन्यांसाठी नाशिक जिल्हा सचिव व पूर्ण महाराष्ट्राचे सचिव व आमची टेक्निकल कमिटी, ऑफिशियल हे सर्व खूप मेहनत घेत आहेत. ह्या सर्व मॅचेस टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र ह्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह मॅचेस होणार आहेत. ह्यामध्ये जे मुलं सिलेक्ट होतील, जे या मुलांची निवड होईल, ते मुलं महाराष्ट्राच्या टीममध्ये सहभागी होणार आहेत आणि ते नॅशनलसाठी जाणार आहेत. तर सर्वांना, खेळाडूंना व सर्व सचिवांना खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही सर्वांनी ह्या सामन्यासाठी आपली उपस्थिती दाखवावी. धन्यवाद.